मित्रांनो, आज आपण अशा धरणाबद्दल बोलणार आहोत जी फक्त महाराष्ट्राच्या भूगोलातच नाही तर मराठवाड्याचा इतिहास आणि भविष्यामध्ये सुद्धा महत्त्वाचं स्थान ठेवतो. हे धरण आहे मराठवाड्याची खरी जीवनवाहिनी, जायकवाडी धरण. हे धरण फक्त दगडाचं नाही तर महाराष्ट्रामधल्या सर्वात मोठ्या मातीच्या धरणापैकी एक आहे आणि या जलाशयाला आपण आदराने नाथसागर म्हणून ओळखतो. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड आणि अहमदनगर सोबत करोडो लोक शेतीसाठी, उद्योगांसाठी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी याच एका विशाल जलसाठ्यावर अवलंबून आहेत. या धरणाचा प्रेरणादायी इतिहास काय आहे, याचं महत्त्व किती आहे आणि आज या धरणामुळे कोणती मोठी आव्हाने उभी आहेत हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच subscribe करा. जायकवाडी धरणाच्या निर्मितीची कहाणी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ या दशकातील मराठवाड्याच्या दुष्काळाच्या दाहकतेमधून सुरू होते. पाण्याची भीषण टंचाई, शेतीतली वारंवारची नापिकी आणि अस्थिर अर्थव्यवस्थेमुळे लोकांचे जीवन फार कष्टप्रद झाले होते. ही फक्त नैसर्गिक समस्या नव्हती तर ती एक गंभीर सामाजिक आणि आर्थिक समस्या होती. याच परिस्थितीमध्ये दूरदृष्टी असलेले नेते शंकरराव चव्हाण साहेब, त्यावेळचे पाटबंधारे मंत्री, यांनी गोदावरीचे वाहून जाणारे पाणी अडवून मराठवाड्याच्या नशिबी आलेला दुष्काळ कायमस्वरूपी दूर करण्याचे मोठे स्वप्न पाहिले. या प्रकल्पाला मूर्तरूप देण्यामध्ये स्वर्गीय गोविंदराव आदिक यांचे योगदान अमूल्य आहे. म्हणूनच त्यांना या प्रकल्पाचे शिल्पकार मानले जाते. या नेत्यांनी कठोर परिश्रम करून केंद्र सरकारकडून निधी आणि परवानगी मिळवली. भूभागाची रचना, भूगर्भीय स्थिरता आणि जास्तीत जास्त पाणी साठवण्याची क्षमता लक्षात घेऊन पैठणजवळील जायकवाडी गावाजवळ या धरणाचे बांधकाम निश्चित करण्यात आले. जायकवाडी धरण हे बांधकामाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे. हे धरण स्थानिक माती, मुरूम वापरून बांधलेलं अर्थन डॅम आहे. त्यामुळे त्याची लांबी पारंपरिक सिमेंटच्या धरणापेक्षा खूप जास्त आहे. भूकंपाच्या दृष्टीनेही मातीचे धरण अधिक सुरक्षित मानले जाते. या धरणाची एकूण लांबी दहा पॉईंट दोन किलोमीटरपेक्षाही जास्त आहे. इतका मोठा मातीचा बांध म्हणजे अक्षरशः मानवनिर्मित डोंगर रांगच. संत एकनाथ महाराजांच्या वास्तव्याच्या ठिकाणाजवळ असल्याने या जलाशयाला आदरपूर्वक नाथसागर हे नाव दिले. नाथसागराची पाणी साठवण्याची क्षमता एकशे दोन पॉईंट सात टी एम सी म्हणजे थाउजंड मिलियन क्युबिक फीट आहे. या क्षमतेमुळे जायकवाडी एका वर्षाच्या पावसावर अवलंबून न राहता अनेक वर्षांच्या टंचाईसाठी पाण्याचा मोठा साठा साठवून ठेवू शकतो. शंभर टी एम सी म्हणजे पाणी साठवण्याची एक अशी ताकद जी मराठवाड्याला दोन तीन वर्ष पाण्याची हमी देऊ शकते. या धरणाचा प्रभाव आणि उपयोग. जायकवाडी धरणातून पाण्याचे वितरण अतिशय कार्यक्षम अशा कालवा पद्धतीने केले गेले. या कालव्यामध्ये दोन महत्त्वाचे भाग आहेत. पहिला भाग म्हणजे डावा कालवा, त्याची लांबी जवळपास दोनशे आठ किलोमीटर आहे. हा कालवा छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याच्या मोठ्या शेती क्षेत्राला बारमाही पाणी पुरवतो.
दुसरा उजवा कालवा, ज्याची लांबी आहे एकशे बत्तीस किलोमीटर, तो बीड आणि अहमदनगर जिल्ह्याच्या दुष्काळी भागाला पाणी पुरवतो. ऊस, कापूस, मोसंबी आणि द्राक्ष यासारखी नगदी पिकं घेणे शक्य झाले, ज्यामुळे ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था पूर्णपणे बदलून गेली. इतकंच नाही तर छत्रपती संभाजीनगर, जालना येथील एम I D C क्षेत्रांना उत्पादनासाठी लागणारा पाण्याचा मोठा पुरवठा जायकवाडीतूनच होतो. त्यामुळे मराठवाड्याची औद्योगिक प्रगती या धरणावर अवलंबून आहे. मित्रांनो, जायकवाडी धरण फक्त माणसासाठीच नाही तर निसर्गासाठी सुद्धा वरदान ठरलं. या जलाशयाच्या परिसरात एक महत्त्वाचे पक्षी अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आले. हिवाळ्यामध्ये इथे फ्लेमिंगो, वेगवेगळ्या प्रकारचे बदक आणि इतर स्थलांतरित केलेले पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून येतात. पण या धरणासमोर आज मोठी आव्हाने आहेत. पहिलं मोठं आव्हान म्हणजे गाळ. नदीतून वाहून येणारा मातीचा गाळ अनेक वर्षापासून जलाशयाच्या तळाशी जमा होत आहे, ज्यामुळे धरणाची मूळ पाणी साठवण्याची क्षमता खूप कमी झाली आहे. दुसरं गंभीर आव्हान म्हणजे उपनद्यांवरील प्रकल्प. गोदावरीच्या वरच्या बाजूला विशेषतः अहमदनगर आणि नाशिक जिल्ह्यांमध्ये गंगापूर, दारणा आणि नंदूर मधमेश्वर यांसारख्या प्रकल्पांवर पाणी अडवले गेल्याने जायकवाडीमध्ये येणारे नैसर्गिक पाणी खूप कमी झाले आहे. यामुळे दुष्काळी वर्षांमध्ये मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये पाणी वाटपावरून मोठा तणाव आणि संघर्ष निर्माण होतो. पण या गंभीर आव्हानांवर मात करण्यासाठी आधुनिक जलव्यवस्थापन अत्यंत आवश्यक आहे. कालव्यांमधील पाण्याची गळती थांबवून पाईपलाईनद्वारे सिंचन आणि ठिबक सिंचन तंत्रज्ञानाचा वापर करणे गरजेचं आहे. आता रिमोट सेन्सिंगसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पाण्याचे वितरण अधिक कार्यक्षम पद्धतीने करता येईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक नागरिकाने जलसाक्षरता म्हणजे वॉटर लिटरसी आत्मसात करणे आणि पाणी जपून वापरणे ही काळाची गरज आहे, जेणेकरून जायकवाडीची जीवनवाहिनी अखंड सुरू राहील. मित्रांनो, जायकवाडी धरण फक्त पाण्याचं एक केंद्र नाही तर मराठवाड्याच्या आशा, संघर्ष आणि आर्थिक समृद्धीची कहाणी आहे. हे धरण मराठवाड्याच्या कोट्यवधी लोकांचं कायमचं ऋण आहे. जोपर्यंत जायकवाडी धरण सुरक्षित आहे तोपर्यंत मराठवाड्याचं भविष्य सुरक्षित आहे. तुम्हाला जायकवाडी धरणाबद्दल काय वाटतं? तुम्ही हे धरण कधी पाहिलं आहे का? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.